नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेची, कार्तिक पौर्णिमेची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा, भगवान महादेवांचा आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते. म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात, घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतिषबाजी होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते असे मानले जाते. म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा देखील केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी देखील धारणा आहे. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकांबाबत क्षमा याचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा असे सांगितले जाते. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असे म्हटले जाते. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत मिळते अशी मान्यता आहे असे म्हणतात. तसेच त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला होता त्याला श्री शंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुराच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली. अनेक वर्षे त्रिपुरासुराच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला आणि स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्यामुळे हिंदू संस्कृतीमध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. याच दिवशी श्री विष्णूंचा विवाह देखील झाला होता असा समज असल्यामुळे तिथीला देवदिवाळी देखील म्हटलं जातं. शंभो शंकरांच्या भक्तांसाठी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होऊन सर्व समस्यांचे निवारण होऊ हीच सदिच्छा आहे. प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी देव जागृत होतात आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी यमुनेच्या तीरावर स्नान करून दिवाळी साजरी करतात. आख्यायिकेनुसार भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर त्याच्या तीन पुत्रांनी देवाकडून सूड घेण्याची शपथ घेतली. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्माजींकडे वरदान मागितले.
हे परमेश्वरा, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरी निर्मित करा आणि जेव्हा अभिजित नक्षत्रात त्या तीन पुरी एका रांगेत उभ्या राहतील आणि जेव्हा रागाच्या भरात कोणीतरी अशक्य रथ आणि अशक्य बाणाच्या साह्याने आम्हाला मारण्याचा प्रयत्न करेल तेव्हा आमचा मृत्यू व्हावा. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, तथास्तु. यानंतर तिघांनीही आपल्या दहशतीने पाताळ, पृथ्वी आणि स्वर्गातील सर्वांनाच ग्रासले होते. देव, ऋषी आणि भगवान शिवाकडे मदतीसाठी गेले आणि त्यांनी राक्षसाचा नाश करण्याची प्रार्थना केली. यानंतर भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. दानवांचा अंत साजरा करण्यासाठी सर्व देव आनंदी होऊन भोलेनाथांच्या नगरी काशीला पोहोचले आणि यावेळी त्यांनी काशीमध्ये लाखो दिवे लावून आनंद उत्सव साजरा केला. ज्या दिवशी हे घडले तो दिवस कार्तिक महिन्यातील पौर्णिमा होता. तेव्हापासून आजपर्यंत काशीमध्ये कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्रिशुंक कथा. त्रिशुंकाला विश्वामित्र ऋषींच्या सामर्थ्याने स्वर्गात पाठवले गेले असे म्हटले जाते. त्यामुळे देव नाराज झाले आणि त्रिशुंकाला देवाने स्वर्गातून हकलून दिले. शापित त्रिशुंक लटकतच राहिला. त्रिशंकूला स्वर्गातून हकलून दिल्याने क्रोधित होऊन विश्वामित्रांनी आपल्या तपश्चर्येच्या जोरावर पृथ्वी, स्वर्ग इत्यादीपासून मुक्त होऊन संपूर्ण नवीन सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. त्यांनी कुश, माती, उंट, शेळी, मेंढी, नारळ, कोहडा, पाण्याची छाती इत्यादी निर्मितीची प्रक्रिया सुरू केली. या क्रमाने विश्वामित्रांनी उपस्थित ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या मूर्ती बनवून त्यांना आमंत्रित केले आणि यांच्यामध्ये प्राण फुंकण्यास सुरुवात केली. सारी सृष्टी डगमगली. सर्वत्र गोंधळ माजला होता. आक्रोशात देवतांनी राजर्षी विश्वामित्रांची प्रार्थना केली. महर्षी प्रसन्न झाले आणि त्यांनी नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प मागे घेतला. देव आणि ऋषींमध्ये आनंदाची लहर पसरली. पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळात सर्वत्र या निमित्ताने दिवाळी साजरी झाली. हा सण आता देवदिवाळी म्हणून देखील ओळखला जातो. बाली येथील वामनदेवाने स्वर्गप्राप्तीच्या आनंदात कार्तिक महिन्यातील पौर्णिमा सर्व देवतांनी मिळून साजरी केली आणि गंगेच्या काठावर दिवे लावले. तेव्हापासून ही देवदिवाळी साजरी केली जाते. या पौर्णिमेला ब्रह्मा, विष्णू, शिव, अंगिरा आणि आदित्य इत्यादींनी एक महान उत्सव प्रमाणित केले आहे. या दिवशी भगवान विष्णूने सत्ययुगात मत्स्य अवतार घेतला. या दिवशी देवी तुळशीजी प्रकट झाल्याचंही म्हटलं जातं. कार्तिक पौर्णिमेला भगवान श्रीकृष्णाला आत्मसाक्षात्कार झाला असेही म्हणतात. कार्तिक पौर्णिमेला भगवान विष्णूने मानव जीवन वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. हिंदू पुराणानुसार एक काळ असा आला होता जेव्हा पृथ्वीवर अतिवृष्टी झाली होती, ज्यामुळे संपूर्ण पृथ्वी पाण्यात बुडून गेली होती. परंतु केवळ कैलास पर्वताची चोटी आणि ओंकारेश्वर स्थित मार्कंडेय ऋषींचा आश्रम बुडाले नव्हते. द्रविड देशाचे राजर्षी सत्यव्रत कृतमाला नदीत स्नान करत होते. तेव्हा त्यांना आपल्या उंजळीत पाणी घेतलं तर त्यांच्या हातात एक लहान मासा आला. राजाने मासा पुन्हा पाण्यात सोडून दिला. तेव्हा मासा म्हणे की, हे राजा, नदीत मोठमोठे जीव लहान जीवांना खाऊन घेतात. मलाही कोणी मारून भक्षण करेल, म्हणून आपण माझ्या जीवाशी रक्षा करा. हे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. त्यांनी मासा कमंडलमध्ये टाकला, परंतु एका रात्रीत माशाचे शरीर इतके वाढले की कमंडलू लहान पडू लागले. मग राजाने मासा बाहेर काढून मडक्यात ठेवला. तिथेही एका रात्रीत मासा वाढला. मग राजाने मासा बाहेर काढून त्याला तलावात ठेवले. आता मासा तलावात सोयीस्करपणे मुक्काम करेल याची त्यांना खात्री होती. पण एका रात्री तो तलावही माशासाठी खूपच लहान झाला.
हे पाहून राजाला आश्चर्य वाटले. तेव्हा राजाला समजले की हा सामान्य मासा नाही. त्या माशासमोर हात जोडून ते म्हणाले की आपण नक्कीच महान आत्मा आहात हे मला कळले. जर हे खरे असेल तर कृपया मला सांगा की तुम्ही माशाचे रूप का धारण केले आहे? तेव्हा भगवान विष्णू राजर्षी सत्यव्रत यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले की हे राजा हयग्रीवा, या राक्षसाने वेद चोरले आहेत. जगात सर्वत्र अज्ञान आणि अधर्माचा अंधार पसरलेला आहे. हयग्रीवचा वध करण्यासाठी मी रूप घेईन. आजपासून सातव्या दिवशी महापुराने जमीन समुद्रात बुडवली जाईल. तोपर्यंत तुम्ही एक नाव तयार करा आणि सर्व प्राणीमात्रांचे सूक्ष्म शरीर आणि सर्व प्रकारच्या बिया घ्या आणि सप्तर्षीसह त्या बोटीत जा. जोरदार वादळामुळे जेव्हा नाव डळमळीत होईल तेव्हा मी तुम्हा सर्वांचे माशांच्या रूपात रक्षण करेन. तुम्ही नाव माझ्या शिंगाने बांधा, मग मी प्रलयच्या शेवटपर्यंत तुमची बोट ओढत राहीन. त्यावेळी भगवान मत्स्याने नाव हिमालयाच्या शिखरावर बांधली. त्या शिखराला नौकाबंध म्हणतात. प्रलयचा क्रोध शांत झाल्यावर भगवान विष्णूने हयग्रीवचा वध केला आणि त्याच्याकडून वेद हिसकावून पुन्हा ब्रह्मदेवाला दिले. प्रलय संपल्यानंतर परमेश्वराने राजा सत्यव्रत यांना वेदाचे ज्ञान परत दिले. ते वैवस्वत मनु म्हणून ओळखले गेले. या बोटीतून वाचलेल्यांपासून जगातील जीवन सुरू झाले. उल्लेखनीय आहे की हयग्रीव अवतारात भगवान विष्णूंची मान आणि चेहरा हा घोड्यासारखा दिसत होता. एकदा नारायण, ज्यांना आपण भगवान विष्णू असेही म्हणतो, त्यांनी विचार केला की ते त्यांच्या सर्व देवतांचे देव महादेव यांना प्रसन्न करण्यासाठी 1000 कमळाची फुले अर्पण करतील. पूजेसाठी सर्व साहित्य गोळा केल्यानंतर ते त्यांच्या आसनावर बसले आणि डोळे बंद करून संकल्प पुन्हा केला आणि विधी सुरू केला. खरं तर भगवान शिवाचे देवता नारायण आहे आणि भगवान नारायणाचे देवता भगवान शिव आहे. पण आज या क्षणी भगवान शंकर देवाच्या भूमिकेत होते आणि भगवान नारायण एका भक्ताच्या भूमिकेत होते. भगवान शिव शंकरांना एक विनोद सुचला. त्यांनी शांतपणे 1000 कमळांमधून एक कमळ हे चोरले. नारायण यांच्या देवतेच्या भक्तीने मग्न होते. त्यांना याबद्दल काहीही माहिती नव्हते. 999 कमळाची फुले अर्पण केल्यानंतर जेव्हा नारायणांनी हजारवे कमळ अर्पण करण्यासाठी ताटात हात घातला तेव्हा त्यांना दिसले की कमळाचे फूल गायब आहे. तो स्वतः कमळाचे फूल आणण्यासाठी उठू शकले नाही किंवा ते कोणाला आणण्यास सांगू शकले नाही, कारण शास्त्रानुसार असा नियम आहे की देवाची पूजा करताना किंवा कोणताही विधी करताना मध्येच उठता येत नाही किंवा कोणाशीही बोलता येत नाही. जर ते इच्छित असतं तर ते त्याच्या मायेने कमळाच्या फुलांचा ढीग ताटात दाखवू शकले असते, परंतु यावेळी ते देव नव्हते तर देवतेचा भक्त होते. नारायण यांना वाटले की लोक मला कमलनयन म्हणतात आणि मग नारायणाने त्याच्या शरीरातून त्याचा एक डोळा काढून कमळाच्या फुलासारखा शिवजींना अर्पण केला आणि त्याचा विधी पूर्ण केला. नारायण यांचे इतके समर्पण पाहून शिवजी खूप प्रसन्न झाले. त्यांच्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू आले. इतकेच नाही तर नारायणाच्या या त्यागामुळे शिवजी केवळ त्यांच्या हृदयातूनच नव्हे तर त्यांच्या शरीरातूनही वितळले आणि ते चक्रात रूपांतरित झाले. हे तेच चक्र आहे जे नारायण नेहमीच धारण करतात. तेव्हापासून नारायण त्यांच्या उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये तेच चक्र धारण करतात आणि अशा प्रकारे नारायण आणि शिव हे नेहमीच एकमेकांसोबत राहतात. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.